मला असं वाटतं की इंदिरा गांधी यांच्यानंतर देशामध्ये एक नेता इतका पॉवरफुल होणं की त्या नेत्याच्या नावावर आणि त्याच्या इमेजवर जवळपास सबंध देशभरामध्ये कोणीही उमेदवार उभा केला तरी तो निवडून येईल अशी परिस्थिती निर्माण होणं हे इंदिरा गांधी यांच्यानंतर पहिल्यांदा झालेलं आहे. हे केवळ मीच म्हणत नाही आहे, तर हे खुद्द शरद पवार यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं होतं की असा फिनॉमिना जो असतो की एक नेता इतका पॉवरफुल किंवा इतका असा इमेज असं बनलेलं आहे की त्याच्या नावावर तुम्ही पूर्वीच्या काळात विनोदाने म्हणत असत की दगड उभा केला तरी सुद्धा तो निवडून येईल, कमळाच्या चिन्हावर दगड उभा केला की म्हणजे पूर्वी ते इंदिरा गांधी यांच्या गाय वासरू असं चिन्ह होतं, तर त्यावेळी म्हणायचे की गाय वासरू चिन्हावर दगड उभा केला तरी तो निवडून येईल अशी परिस्थिती आहे, म्हणजे कोणीही उमेदवार असला तरी निवडून येईल. तर मला असं वाटतं की तो पॅटर्न भाजपने टेस्ट केलेला आहे यावेळी. दोन हजार एकोणीसमध्ये तुम्हाला माहिती आहे की पुलवामाचा हल्ला आणि त्याच्यानंतर बालाकोटमध्ये जे काही झालं वगैरे त्या बॅकग्राऊंडवर एक वेव आली भारतामध्ये. त्याच्यामध्ये भार भारतीय जनता पक्षाच्या ओरिजिनली जेवढ्या जागा येऊ शकल्या असत्या त्याच्यापेक्षा चाळीस ते सत्तर जागा जवळजवळ वाढल्या आणि त्यामुळे त्यांना पूर्ण मेजॉरिटी वगैरे मिळाली. यावेळी अशी वेव आहे का? तर मला असं वाटत नाही अशी वेव आहे. दुसरा फॅक्टर असा आहे की ही दुधा दुधारी तलवार, डबल एज्ड स्वॉर्ड असते की एक नेत्याच्या जीवावर तुम्ही सगळं चालवता आहेत, त्यांचं इमेज खूप मोठं आहे, त्यांची लोकप्रियता आहे, भाषणं केली, सभा केल्या, दौरा दौरा केला की वातावरण बदलतं हे तुम्ही बघितलेलं आहे अनेक ठिकाणी. पण काही ठिकाणी ते बॅकफायरसुद्धा होतं, जसं की कर्नाटकच्या विधानसभा निवडणुकीत झालं किंवा हिमाचलच्या विधानसभा निवडणुकीत झालं, हे आपण वर्ष दोन वर्षापूर्वी बघितलं. तर त्या नेत्याची लोकप्रियता असेल तोपर्यंत तुम्ही त्या नेत्याच्या जीवावर बाकी सगळे फेसलेस लोकंसुद्धा उभे करून निवडून आणू शकता. पण एक पॉईंट असा येतो की त्या नेत्याची लोकप्रियता कदाचित घसरते, जशी इंदिरा गांधींच्या बाबतीत झाली, त्यांचं दुर्दैवी हत्या झाली आणि त्याच्यामुळे पुढे काही ते झालं नाही, पण नाहीतरी त्यांची लोकप्रियताही खाली गेलेली होती एका पॉईंटला. आणि जर एक नेता फक्त आणि त्याचा चेहरा या बेसिसवर तुम्ही पूर्ण निवडणूक सतत चालवत राहिलात तर ज्यावेळी तो नेता लोकप्रिय नसतो त्यावेळी दुसरा कुठलाच फेस तुमच्याकडे नाही असं होतं, जे की काँग्रेस पक्षाचं झालं. राजीव गांधी यांच्यानंतर त्यांची पण हत्या झाली असल्यामुळे सहानुभूतीची लाट आली आणि नरसिंहराव यांना प्राईम मिनिस्टर म्हणून बसता आलं, ते बसले, ते झालं सगळं. पण पुढे काँग्रेस पक्ष जो खाली खाली गेला तो यामुळे गेला की तो फक्त एका गांधी कुटुंब आणि त्या गांधी कुटुंबातले दोन चेहरे याच्यावरच पक्ष सगळा उभा होता. आज तशी परिस्थिती आहे का याचा विचार भाजपने आणि मतदारांनी सुद्धा केला पाहिजे की फक्त नरेंद्र मोदी यांचा चेहरा आणि त्यांची पर्सनॅलिटी आणि त्यांचं त्यांचा करिश्मा किंवा त्यांचं काम ह्याच्यावरच पूर्ण देशभरात पक्ष चालवायचा का? कारण तुम्ही जाहिराती बघा, तुम्ही टी व्ही कॅम्पेन बघा, तुम्ही सोशल मीडिया बघा, सगळं बघा, तिथे फक्त मोदी हाच हे असतं. तर ते जर काही कारणाने त्याच्यामध्ये जर काही बदलली परिस्थिती आणि लोकांना असं वाटायला लागलं की हे बरोबर नाही, ते बरोबर नाही, तर तुम्हाला एक ऑल्टरनेट फेस पाहिजे, तीन फेसेस पाहिजेत, चार फेसेस पाहिजेत, असं एक कुठल्याही पॉलिटिकल सिस्टीममध्ये असतं की तुम्ही you have to have a team. तशी टीम असल्याचं दिसत नाही आहे.